मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे छानशी रेसिपी, तांदळापासून खिच्चे पापड आणि बॉबी. तर ते कसं बनवायचं आत्ता मी तुम्हाला दाखवते. हे तांदूळ मी रात्रभर भिजत घातले होते. ह्या भांड्याने दोन भांडे अशा प्रकारे तांदूळ घेतलेले होते आणि ते रात्रभर भिजत घातले होते. आता सकाळी उठून त्यातलं पाणी काढायचं आणि जेवढे तांदूळ आहेत त्याच्या चौपट पाणी घ्यायचं. म्हणजे मी 2 भांडे तांदूळ घेतले होते तर मला 8 भांडी पाणी घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे 8 भांडी पाणी घेतलेलं आहे आणि ते गॅसवरती उकळायला ठेवलेलं आहे. आता छानशी उकळी आली की त्यामध्ये हिंग, जिरे, पापडखार आणि खडे मीठ घातलेलं आहे मी इथे आणि वरून हे भिजवलेले तांदूळ मिक्स करायचे त्या पाण्यामध्ये आणि झाकून ठेवायचं. एक 10 ते 15 मिनिटात मस्तपैकी भात शिजून तयार होतो. बघू शकता असा छानसा भात तयार झालेला आहे. आता हा घोटून घ्यायचा छानपैकी. मी गॅस बंद केलेला आहे. आता बघू शकता रवीच्या सहाय्याने छानपैकी घोटलं जातं. गरम असतानाच घोटलं की जरा ते छानसं मऊ होतं. अशा प्रकारे छानपैकी घोटून झालेलं आहे आणि आता गार झालं की आता मी यापासून बॉबी तयार करायला घेते आहे. सोऱ्यामध्ये भरून घेतलेलं आहे सगळं पीठ आणि असे लांब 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 आकाराच्या बॉबीज तयार करून घेत आहे. एकदम सोप्या पद्धतीने ह्या बॉबी बनतात, जास्त कष्ट नाही लागत. आमच्या गॅलरीत भरपूर ऊन येतं, त्यामुळे एका दिवसात बऱ्यापैकी वाळलं जातं हे. बघू शकता अशा प्रकारे माझं तयार झालेलं आहे आणि त्याच पिठापासून मी आता छानसे पापड बनवत आहे. तर पापड बनवण्यासाठी मी इथे पेपर घेतलेला आहे प्लास्टिकचा आणि त्या पेपरच्या मध्ये ह्या पिठाचा गोळा ठेवून दिलेला आहे. आणि वरून आता डिशने एक डिश घ्यायची आणि त्याच्याने प्रेस करायचं किंवा तुमच्याकडे जर का पापड बनवायचं मशीन असेल तर त्याने पण तुम्ही बनवू शकता आणि हाताने तुम्हाला जेवढं हवं तेवढं पातळ करून घेऊ शकता. असं बोटाने मी छानपैकी पसरून घेतलेलं आहे. आपल्याला आवश्यक तेवढं पातळ पापड तयार होऊ शकतो. बघू शकता कसं छानसं पापड तयार झालेलं आहे आणि हे अशा प्रकारे सुकवत टाकायचं आहे. भरपूर पापड तयार झालेले आहेत आणि बॉबी पण तयार झालेली आहे. एकाच पिठापासून अशा प्रकारे दोन प्रकार तयार झालेले आहेत. आता मी हे छान वाळून तयार झालेले आहेत. बघू शकता पापड किती छान पातळ झालेला आहे आणि ही बॉबीसुद्धा. तर आता मी हे तळून घेते.
खूप छान फुलतो, एकदम दुप्पट तिप्पट चौपट म्हटलं तरी चालेल, एवढंच सुंदर असं तयार झालेलं आहे बॉबी. खमंग एकदम चविष्ट अशी ही तयार होते. आता खिच्चे पापड पण तळून बघूयात. केवढा छान फुललाय पापड बघू शकता. अशा प्रकारे हवे तेवढे पापड मी आता तळून घेत आहे. एकदम साधी सोपी आणि सरळ पटकन होणारी अशी ही रेसिपी कमी श्रमात इतकी छानशी तयार होते ना, तुम्ही एकदा करून बघा. किती खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.